याच्यावरती आहे. त्याचं कारण असं आहे की तुमची इंजिनियर हत्या झाली, जे आरोपी आहेत त्यांनी क्रूरतेनं मारहाण केलेली आहे त्यांच्या आणि जे काय मुख्य आरोपी आहेत त्याचे धनंजय मुंडे यांच्यावर आणखी कुठलाही प्रतिरोध घेतलेला नाही. त्यासाठी आम्ही बंद ठेवणार आहे. प्रशासनाला आम्हाला सहकार्य करावं ही आमची अपेक्षा आहे.
एक फोटो घेऊ सर.
अध्यक्ष बाजूला.
एक सेकंद सर.
सर्व जनमानसातले महिला भगिनी यांना खूप दुःख झालं. त्या दुःख झाल्या आज त्या धनू मुंडेनं राजीनामा दिलेला आहे. त्याचा फक्त राजीनामा न घेता त्याला मुख्य आरोपी करावं आणि त्याची आमदारकी रद्द करावी. तसेच गृहमंत्र्याचं बी आज काम आम्हाला पसंत नाही आहे. त्यांनी हे त्यातला एक आरोपी कृष्णा आंधळे अद्यापही फरार आहे, तो जो अटक झालेला नाही. त्यासाठी गृहमंत्र्याचा राजीनामा आणि धनू मुंडेला पाठीशी घालणारे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा राजीनामा याची मागणीसाठी उद्या धाराशिव जिल्हा बंदचं निवेदन आम्ही मान्य कलेक्टर साहेबांना दिलेलं आहे.
बंदचं स्वरूप काय असणार आहे नेमकं, कोणकोणत्या संघटना किंवा काय याच्यामध्ये सहभागी?
ह्या बंदमध्ये पूर्ण जिल्ह्यातील सर्व सामाजिक संघटना, सर्व पक्ष यांनी पाठिंबा दिलेला आहे. अत्यावश्यक सेवा वगळून सर्व बाकीचे आस्थापने बंद राहतील.